नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॅचरल रेमेडीज या कंपनीच्या लिक्विड glucaboost या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा आपल्या पशूंमध्ये काय फायदा होतो, तसेच या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंना कुठल्या आजारापासून वाचवू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, लिक्विड ग्लुकाबूस्टमध्ये Propylene glycol, nicotinamide आणि gluconeogenic phytochemicals हे घटक यामध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया लिक्विड glucaboost आपण कुठे वापरायचे. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपले पशु व्यायला असतात यामध्ये आपल्या पशूंना त्रास सहन करावा लागतो. यामध्ये मग डिस्टोकिया असेल किंवा वातावरण बदलामुळे झालेला ताण असेल किंवा खाद्यामध्ये झालेला बदल असेल किंवा आपल्या पशूं जे पहिल्या व्यताचे कालवडी किंवा रेडे आहेत यांच्यामध्ये वासरू जास्त मोठे असेल, यामध्ये आपल्या पशूंमध्ये स्ट्रेस येतो. यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर दूध कमी देतात किंवा चारा खुराक कमी खातात. या ठिकाणी आपण लिक्विड glucaboost या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर एनर्जीची कमी झाली असेल, यामध्ये आपले पशु जर कुठल्या आजारामध्ये असतील त्या ठिकाणी ते चारा किंवा खुराक कमी खात असतील, तसेच ते दूधही कमी देत असतील, यामुळे आपल्या पशूंमध्ये जी एनर्जीची कमी झालेली आहे ती भरून काढण्यासाठी आपण लिक्विड glucaboost या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना एनर्जी वाढवायला तसेच दूध वाढीसाठी आणि चारा व खुराक खाण्यासाठी या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपण नवीन पशु खरेदी करतो त्यावेळेस आपल्या पशूंमध्ये ट्रान्सपोर्टेशनमुळे स्ट्रेस येतो व वातावरणामध्ये झालेल्या बदलामुळे आपले पशु चारा किंवा खुराक कमी खातात किंवा खातही नाही. यामुळे पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता होते. या ठिकाणी आपण लिक्विड glucaboost या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना एनर्जीची कमी आहे ती भरून काढून त्यांना चारा खाण्यासाठी, त्यांना खुराक खाण्यासाठी तसेच त्यांच्यावर जे जो तणाव आहे तो कमी करण्यासाठी या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो.
त्यासोबतच या औषधाचा आणखी एक फायदा म्हणजे आपले पशु व्यायल्यानंतर अचानक दुधावरून कमी झाले असतील किंवा त्यांना कुठला आजार झाला असेल, त्यामुळे पशु दूध कमी देत असतील, या ठिकाणीही आपण लिक्विड glucaboost या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना दुधावर ते आणण्यासाठी मदत करू शकतो. यामध्येही या औषधाचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारची कमजोरी असेल, ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये एनर्जीची गरज आहे, ती भरून काढण्यासाठी आपण लिक्विड glucaboost या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. त्यासोबतच ज्या ठिकाणी आपले पशु त्यांना एखादा व्हायरल इन्फेक्शन झाले असेल, त्यामध्ये FMD सारखा आजार असेल, यामध्ये पशूंच्या तोंडामध्ये ज्या जखमा होतात, यामुळे आपल्या पशूंना चारा व्यवस्थित खाता येत नाही, त्यामुळेही आपले पशु त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची कमी होते, ते वीक होतात. या ठिकाणी आपण लिक्विड glucaboost या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना चारा खाण्यासाठी तसेच त्यांच्या शरीरामध्ये ताकद देण्यासाठी या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना चांगली मदत करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर जे मेटाबॉलिक आजार होतात, यामध्ये मग मिल्क फिवर असो किंवा किटोसिस असो किंवा ॲसिडोसिस असो, हे सर्व आजारांमध्ये आपण आपल्या पशूंना glucaboost या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना या आजारामधून बाहेर काढण्यासाठीही आणि या आजारापासून वाचवण्यासाठीही लिक्विड glucaboost आपल्या पशूंना फायदा देते. तसेच या औषधामुळे आपल्या पशूंमध्ये जे दूध कमी झालेले आहे किंवा पशूंमध्ये जी एनर्जीची कमी झाली आहे, त्यामुळे आपले पशु चारा खुराक कमी खात असतील, या सर्व ठिकाणी आपण लिक्विड glucaboost या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना चांगला फायदा देऊ शकतो. तसेच ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये वीकनेस आहे किंवा कमजोरी आहे, यामुळे पशूंच्या अंगामध्ये जी ताकद नाही, त्या ठिकाणी आपण लिक्विड glucaboost या औषधाचा वापर करून पशूंमध्ये एनर्जी, ताकद प्रदान करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड glucaboost या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर आपण आपल्या गाई आणि म्हैस यांच्यामध्ये 200 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे 3 ते 5 दिवस हे औषध देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.